वर्धा नदीवर सोरटा ग्रामपासून अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर बनलेल्या लोवर वर्धा धरणामध्ये पावसाच्या पाण्यामुळे पाण्याची पातळी वाढली असता त्या अतिरिक्त पाण्याला धरणाचे दार उघडून सोडण्यात आल्यामुळे परिसरात महापुराची परिस्थिती निर्माण झाली होती व या सोडलेल्या पाण्यामुळे सोरटा गावातील शेत शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी भरून उभ्या पिकाची नव्वद टक्के नासाडी झाली असून शेतकऱ्यांच्या ऐनवेळी तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. एकीकडे वर्धा नदीमध्ये मिळत असलेली भोग नदीचे पाणी तर दुसरीकडे लोवर वर्धा प्रकल्पामधील सोडलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या अतोनात आर्थिक नुकसानामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. मागील दहा वर्षापासून प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना पुराच्या पाण्यामुळे नुकसान सहन करावे लागत आहे. शेतकरी लोकांची मागणी आहे की आमची जमीन भूसंपादित करून आम्हाला योग्य मोबदला मिळण्यात यावा. या भागात दोन हजार सतरा अठरा मध्ये सर्व करून काही कास्तकाराला मोबदला दिला आहे, मात्र आमची शेती बुडीत क्षेत्रात येऊन सुद्धा आम्हाला त्यातून वगळण्यात आले आहे. शेती व्यतिरिक्त आमच्याकडे उदरनिर्वाहाचे दुसरे साधन नसल्याने आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला देण्याची मागणी सोरटा येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
नऊ सप्टेंबरला जे समजा लोअर डॅम धनोडीमधनं जे पाणी सोडण्यात आलं आहे, त्या फ्लड वॉटरमुळे आमच्या गावातील टोटली चारशे ते पाचशे एकर शेतीचे नुकसान झालेले आहे. अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे व्यवस्थित पंचनामे झालेले नाही आहेत आणि सरकारने मुआवजा काय द्यायचा तेही सुद्धा अजून ठरवलेलं नाही आहे. शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. नऊ सप्टेंबरला पूर येणे म्हणजे तिथपर्यंत शेतीवर बराचसा म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा खर्च निघून गेलेला राहतो हातातून आणि व्यवस्थित मदत पण मिळत नाही. आणि इथून शेतकऱ्यांनी आपले उपजीविका कशी करायची, घर घर परिवार कसं सांभाळायचा, मुलाबाळांचं शिक्षण कसं करायचं आणि समोरचं आयुष्य कसं काय डेव्हलप करायचं हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर व्यवस्थित सर्वेक्षण करून आणि व्यवस्थित मुआवजा देऊन कास्तकारांना दिलासा देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.